Shiv Sena Uddhav Balasaheb Thackeray पक्षातून हकालपट्टी करण्यात आल्यानंतर आता सुधाकर बडगुजर हे भाजपामध्ये प्रवेश करत आहेत. आज मुंबईत त्यांचा पक्षप्रवेश होतो आहे. बडगुजर यांच्यासह अनेक दिग्गज भाजपामध्ये प्रवेश करणार असल्याने उद्धव ठाकरे यांच्या पक्षाला महापालिका निवडणुकीच्या तोंडावर मोठा हादरा बसणार आहे. तर दुसरीकडे भाजपाचा हा पक्षप्रवेश सोहळा पार पडण्याआधीच एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरेंना मोठा धक्का दिला आहे. नाशिकच्या चार माजी नगरसेवकांनी आज शिवसेनेत प्रवेश केला आहे. आगामी महापालिका निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजप व शिवसेनेत उद्धव ठाकरे यांचा पक्ष खिळखिळा करण्याचे काम चालवले आहे. एका पाठोपाठ एक नेते पदाधिकारी गळाला लावले जात आहेत. बडगुजर यांच्यासह माजी मंत्री बबनराव घोलप हे देखील भाजपमध्ये जात आहेत. त्यानंतर आता चार माजी नगरसेवकांनी उद्धव ठाकरेंची साथ सोडली आहे. त्यामध्ये किरण दराडे, सीमा निंगळ, पुंडलिक पुंजाराम आगमाने यांनी आज शिवबंधन सोडून शिंदे गटात प्रवेश केला आहे. शिवसेनेचे प्रमुख नेते व उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत हे चारही नगरसेवक शिंदे गटात दाखल झाले. नाशिक महापालिका निवडणुकीत कोणत्याही परिस्थितीत भाजपाला सत्ता आणायची आहे. त्यासाठी भाजपानं उद्धव ठाकरे यांच्या पक्षातील बडे चेहरे हेरले आहेत. त्यांचा पक्षप्रवेश आज होणार आहे. भाजपा पाठोपाठ शिवसेनेनेही महापालिका निवडणुकांसाठी कंबर कसली आहे. शिवसेनेकडूनही इन्कमिंगवर मोठा जोर दिला जात आहे. महायुती म्हणून निवडणूक लढणार असले तरी वेळप्रसंगी स्वबळावर लढावं लागलं तरी त्यासाठी दोन्ही पक्षांनी आपापले पक्ष मजबूत करण्याचे काम सुरू केलं आहे. नाशिकमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला लागलेली गळती काही कमी होण्याचे नाव घेत नाही. आतापर्यंत नाशिक महानगरपालिकेतील वीस माजी नगरसेवकांनी शिंदे गटात प्रवेश केला आहे. तर पुढील आठवड्यात आणखी काही माजी नगरसेवक प्र प्रवेश करणार असल्याची माहिती समोर येत आहे. मागेच उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत ही गळती रोखण्यासाठी मोठे शिबिर नाशिकमध्ये पार पडले. पण या शिवबंधनावरही पक्षगळती थांबलेली नाही. नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते हे सत्ताधारी गटात जात असल्याने त्यांना थांबवण्याचे मोठे आव्हान ठाकरे गटासमोर उभे ठाकले आहे. या गळतीमुळे नाशिकमध्ये उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेची ताकद कमी झाल्याचे बोलले जात आहे. मात्र खासदार संजय राऊत यांनी अजूनही नाशिकमध्ये शिवसेना जागेवर असल्याचं माध्यमांशी बोलताना म्हटलं आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा.